रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, विठ्ठल केशवा गोविंद माधवा. मी आता माझं थोडंसं शाळेचं काम करतोय. नामस्मरण झालं थोडंसं, पण शाळेचं काम पण बाकी आहे. आणि त्याचबरोबर हा यश आहे, हा बालाजी आहे, वैभव आणि हा रामकृष्ण. हे त्यांचं त्यांचं थोडंसं राहिलेलं काम करतायत. त्यांना मी नेहमीच सांगितलंय, इथं तिथं फिरण्यापेक्षा, इथं तिथं भटकण्यापेक्षा, सायकलवर नुसतं तराट मारण्यापेक्षा इथं टेबल घेऊन या, तुमचा अभ्यास करा. त्याप्रमाणे बरोबर इकडं हा बालाजी इथं बसलेला आहे आणि हा इकडं यश बसलेला आहे. आणि आता आम्ही हे लिखाण झालं की आम्ही थोडंसं खायला जाणार आहे. मगाशी आम्ही नाश्ता करून आलो. आम्ही काय खाल्लं रे? दोन वडापाव आणि एक कटलेस ना? काय खाल्लं?
वडापाव आणि पॅटीस.
हा, दोन वडापाव आणि एक कटलेस. असं ह्यानी दोन वडापाव एक कटलेस ह्याने. आणि आता आम्ही पण खायला जाणार आहे. आता तो साधारण 9, 9:15ला जेवायला जाईल. नंतर आम्ही खाणार, काहीतरी खाणार आम्ही. हा, तर खूप छान, खूप खूप धन्यवाद.